बघा हो त्रिशाचे बाबा, असे आहे ननदबाई. आणि त्या दिवशी तुम्ही त्यांच्या बोलण्यावर विश्वास ठेवून माझ्यावर हात उचलला. आता समजलं ना तुम्हाला की चुकीचं कोण होतं म्हणून? हम्म अशा आहे ननदबाई. कोणाची चूक काय घडलं हे तुम्ही काही समजून घेतलं नाही. फक्त बहिणीच्या प्रेमामध्ये त्यांच्या बोलण्यावर विश्वास ठेवून तुम्ही माझ्यावर माझ्यासोबत भांडण केलं आणि माझ्यावर हात उचलला. आई बघा बघा तुम्ही बघा कोण चुकीचं यात, मी का ननदबाई? आता खरं खरं बोला आता तुम्ही इमानदारीनं, यात चूक चुकी कोणाची होती, माझी का ननदबाईची? हो हो ठीक आहे, समजलं, त्याले बी समजलं आणि मले बी समजलं मनीषा. हम्म उर्मिलाचीच चुकी होती, माझ पोरीची चुकी होती. आता पर नको लावू आता. हा तेच चुकीची होती मग, आणि मलाच वाईट ठरवलं होतं.
हम्म, होऊन जाते मनीषा, होऊन जाते, गैरसमज होऊन जाते. गैरसमज झाला, मी बाईच्या बोलण्यावर विश्वास ठेवलो, हे माया माई चुकी झाली, गैरसमज झाला. बरं ठीक आहे, आता आता ते तर जेवण नाही केले, त्याला तर बाईनं तसंच नेलं. आता आपण तर जेवाव ना, आपण बी राहता उपाशी. हम्म चल वाढ, आपण तरी जेवून घेऊ.
हो ना, वाढते ना, मी तयारी पूर्ण करूनच ठेवली बरं. हा बघा ताट वगैरे सलाड कापून ठेवलं, सगळं सगळी तयारी करून ठेवली, फक्त ताट वाढणं होते फक्त. तर ननदबाईनं त्यांना तसंच घेऊन गेलं. एवढ्या आवडीनं मी त्यांच्या आवडीचं जेवण बनवलं. बरं वाढते. मी काय म्हणते आई, आता हे बघा काय आता जेवतो ना, मी बी जेवतो ना, वाढ ना. ते बाबा बी येतीनच आता, ते बाबा ते बी वाढजो मग. ते तर खरंच आहे, जेवतात, मी वाढते, मी सर्वांसाठीच वाढते. पण मी काय म्हणते आई, अर्जुनजी, त्रिशाचे बाबा, हे बघा मला आज पोहोचून द्या ना आई. मी आज जाते ना मी माझ्या माहेरी. आता आता फक्त दहा दिवस राहिले, फक्त दहा दिवस, तर मला आज जाऊ द्या ना, आईला थोडी मदत होईल. हं? मी जाते आता माझ्या माहेरी. आता माझ्या भावाचं लग्न आहे तर त्या दिवशी तर नाही केली, हं? तुम्ही बोलावलं, पण आज तरी जाऊ द्या. हा त्रिशाचे बाबा द्या मला सोडून आज. हा मनीषा, हे पाय तुला वाईट वाटन पण हे गणी सत्य परिस्थिती आहे. हा तू तुझे लग्न झालं, हा तुझ्या बी काही मान सन्मान आहे का नाही आहे सांग? उठली सुटली चालली, हं त्यानं बोलावलं नाही, घेवाले आले नाही, तशीच चालली तू. तुझ्या बी मान सन्मान आहे का नाही काही थोडासा बी? हा वाटते ना तुले का तू त्या घरची पोरगी होय, लग्न होऊन आमच्या घरी सून होऊन आली, हं? तर त्या घरी जावासाठी तुले मान सन्मान पाहिजे आत्ता बी. हा समजते का नाही मनीषा? हे पाय समजून घे गोष्ट, मला चुकीची ठरवजो नको का माझी सासू काय म्हणते काय बोलते काऊन अशी बोलते. आई पण कशाला मान सन्मान हवाय, मी त्या घरची मुलगी, ते माझं पण घर आहे. आ, एक गोष्ट खरी आहे की माझं लग्न झालं आणि त्या घरून मी तुमच्या घरी आले आणि आता हे घर माझं कायमचं, पण ते घर माझं सुटलं नाही, ते पण माझं घर आहे आता पण. हो मला दोन घर आहे आई, एक हे घर माझं आणि एक ते घर माझं. हं? ते माझं जन्माचं घर, हे माझं कायमचं घर, असे दोन घर आहे मला आई. मग कशाला आपल्या स्वतःच्या घरी जायला कशाला मान सन्मान पाहिजे आपल्याला आई?
बरोबर आहे मनीषा, तुझी गोष्ट बरोबर आहे. ते तुझ्याच घर होय, तुझ्या जन्माचं घर होय, पण का नाही तरी ह्या घरा घरी त्या घरातून तू निघली, हम्म दाना पाणी फेकून निघली तू त्या घरातून. हा जेव्हा असे फेकतेच का नाही राहिलं सुईला दाना पाणी फेकून, तू त्या घरातून निघली, ह्या घरात आली, ह्या घरात दाना फेकून दाना अंदर टाकून ह्या घरात आली आली तर हे घर तुझ्या आता खरं घर, ते आता तुला परख झालं, तिथं जावासाठी आता तुला मान सन्मान लागन. हम्म तर मी म्हणतो तसं आहे मनीषा, हे पाय. आई तसं काही नसते. <laughs> काय तुम्ही पण मान सन्मान कशाला हवंय? एवढं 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 नाही, एवढं नाही, आपलं फ्री माइंड राहायचं बस. माझ्या भावाचं लग्न आहे आणि मी जाते. त्रिशाचे बाबा नेऊन देता का हो? नेऊन द्या ना मला. हा दात नको काढू, राहते. हो भावाचं लग्न राहिलं ना तर भाऊ घेवाले येते, आणि त्या बहिणीचं लग्न राहिलं असतं तर त्या बाप घेवाले आला असता. हम्म <laughs> हे कोणी सांगितलं आहे तुम्हाला की भावाचं लग्न असलं म्हणजे भाऊ घ्यायला येते म्हणून? हा हो, कोणा सांगायची गरज नाही मला, आमची जुनी पद्धत आहे. हो आमची जुनी पद्धत आहे. तेव्हा भावाचं लग्न राहील तर भाऊ घेवाले ये बहिणीले, आणि बहिणीला आठ दिवसाच्या पहिले घेऊन जाय. आणि इथं तू म्हणतो तुझ्या पायानंच जात कायले, तुझ्या पायानं जाशील ना तर त्याले एवढी तू अहमियत नाही राहणार, एवढी तू किंमत नाही राहणार. हा तुझ्या भावाला येऊ दे तुले घ्यायला, त्याचं लग्न आहे ना त्याला येऊ दे तुले घेवाले, आणि त्याच्या संग तू जाय. हम्म अर्जुन कसं हिचा भाऊ येईन इले घेवाले तवाच पाठवू ना आपण. हम्म
आई एवढं नाही समजत मले, हिच्या भाऊच आला पाहिजे घेवाले.
तुम्ही आताचे तुम्हाला नाही एवढं समजत. हो भावाचं लग्न आलं म्हणजे भाऊ घेवाले येते, जुनी पद्धत आहे. हो आता तू मनीषा जातो जातो करू नको, येऊ दे तुझ्या भावाले घेवाले आणि मग चालली जाय. हम्म काही येते तुझ्या भाऊ तर. आई हो पण तो माझा भाऊ आहेच नाही इथे गावात, तो तर दिल्लीला आहे, तो कधी येईल आणि कधी मला घेऊन जाईल? आ दिल्लीला आहे? मग इथं लग्न कोणाचं आहे? आ एकच तर भाऊ आहे काय ना तुले? आई आई एकच भाऊ आहे मला, बरोबर आहे, एकच भाऊ आहे मला. तो कधी येतो कधी नाही, तो लग्नाच्या पाच दिवस राहील तेव्हा पण येईल, लग्नाचा एक दिवस आड राहील तेव्हा पण येऊ शकतो. मग का तेव्हा जाईल का मी वेळेवर? माय त्याचं स्वतःचं लग्न असून तो लग्नाच्या पाच दिवस पहिले येईल? हा आणि तू जाऊन बसत काय आतापासून? येऊ दे त्याले, काही येते तर तो येईल घेवाले, तरीच मी तुले जाऊ देईन, तशी मी तुले जाऊ नाही देईन काय? असं असं का करता आई तुम्ही? आता त्या दिवशी नाही जाऊ दिलं तुम्ही, ठीक आहे, पण आज तर जाऊ द्या तुम्ही. अहो काय म्हणते तिशाचे बाबा, मला नेऊन द्या ना हो, नेऊन द्या मला आज. हं?
अं, मनीषा हे पाय, आई जसं म्हणते तसं ऐक. येऊ दे अजयले, अजय सोबत जातो.
आणि आम्ही येतो मग हळदीच्या दिवशी. हो हळदीच्या दिवशी येतो आम्ही. ठीक आहे, आता तुमच्याच मनानं होऊ देते. हो पद्धत आहे, जाय वाढ आता, ते बाबा येईनच.
आले येणे बाई? हा आणि बाई कुठं आहे?
आले बी आणि आपल्या बाईनं नेलं त्याईले धक्कावत धक्कावत, चला म्हणून कापूस याचाच आहे म्हणे, गेले बी.
हा काऊन काऊन धकावत धकावत नेलं? हा पागल बिगल झाली का पोरगी? हा आणि जेवण जेवण करून गेले का बस तसेच चहा गी घेतला होता, पाणी गिनी दिलं?
तशीच आहे ते, तर काय करू आता, काय बोलू. हा तसंच नेलं, चहा पाणी झालं म्हणा, पण जेवण नाही दिलं काही नाही, घरी जाऊन जेव जा म्हणे, घेऊन गेली त्याईले. मग आम्ही काय बोला बापा, आम्ही राहिलो उगाच, जाऊ दिलो.
काऊन काही झालं होतं का? हा काही भांडण गिंडण झालं होतं का?
नाही भांडण गिंडण नाही, करीने सांगत होते ना ते, तिच्या तिचे करीने सांगत होते, तर तिच्याकडून ऐकणं नाही झालं, घेऊन गेले त्याईले सांगतेत म्हणून, असं झालं.
हम्म असं आहे काय? म्हणजे कधीनेच आहे का आपल्या पोरीचे? हा
हो ना, इथं येऊन किती गोष्टी सांगत होती आणि तिच्या तर घरी या पण ना. हा
हो काय? हम्म जाऊ दे. अं, बरं वाढ ना मग जेवाचं.
हो वाढून राहिली ना मनीषा. आता अर्जुन बी आला, तो बी त्याच्या संग बसन म्हणे जेवाले गेले आता, थोडी जेवतच आहे आता, जेवता सगळे संग मग.
अं, हो हो ठीक आहे. कमला कमला कमला.
काय हो आले का तुम्ही? हा या.
कमला काय आहे कमला, आता शोभणार नाही आता तुले. आता दहा दिवसावर लग्न आलं, आता पाहुणे पोरी येतील, आता ढंगाची साडी घालत जाय. आता हे कपडे घालणं सोडून दे आता. हम्म
काय हो लागले का तुम्ही आल्या बरोबर मांग मा कपड्याच्या? साडीनं मला जमत नाही, साडीनं मला बांधलं बांधलं लागते, हे आपलं बरं राहते मस्त, असं खुलं खुलं लागते मस्त, हवाई लागते मस्त, म्हणून मी हेच घालून घेतो घरी. आता आले का पाहुणे? आलेच नाही ना पाहुणे अजून. पाहुणे येतील तेव्हा येतील तेव्हा मी साडी घालून लागत, पण आता तर काम आहे घरी, आता साफ सफाई हे ते, आता हेच कपडे चालते मला, आता मी हेच कपडे घालन मी एकदम तीस एकतीस तारखेपर्यंत हेच घालन मी.
त- त- तशीच राहत जाय ना मग. कायले हे कायले घालतो, साडी बांधली बांधली लागते तर हे नको घालत जाऊ. हा हो एकदम मस्त आहे, ओपन खुलं खुलं चांगलीच हवा लागते मग. हम्म?
जावं काहीतरीच बोलता का हो, काहीतरी एकदम. काय काय काम केलं आज? हं?
आज आता हे आज हे पत्रिका आणलो ना छापून. आता आता चहागी मांड, चहागी पिऊ आणि बस आता तू बी एका ठिकाणी, मी बसतो पेन घेऊन. आणि सांग आता नाव लिहून घेतो पत्रिकावर आज, आणि उद्या सकाळीच निघून जातो वाटाले. संध्याकाळवरी अर्ध्या पत्रिका अर्धे नातेवाईक वाटून टाकतो पत्रिका अर्धे ना नातेवाईकाली.
आजच आणल्या पत्रिका, आता घरात ठेवा ना जराशा दोन मिनिट, आताच नाव लिहू द्या. उद्या अंग पाय धुवून पूजा पाठ करून पहिले देवाले देवाची पत्रिका, दोघं मिळून आपण पहिले देवाले पत्रिका देऊ आणि मग बाकीच्या इले सगळे इले. हं?
मी वाटायचं म्हणतो काय, नावं लिवायला काय होते, नावं लिहून ठेवून देऊ.
नाही नाही, नावं बी उद्याच लिवायचे. नावं बी पहिले देवाचं नाव लिवायचं, देवाचं नाव लिहून मग दुसऱ्या पत्रिकाला हात लावायचा. हम्म मग दुसऱ्याचे नाव, पहिले देवाच्याच नावानं पत्रिका त्याच्यातून निघन थैल्यातून. का ठेवून द्या आता, आणलं ना ते ठेवून द्या थैला, चुपचाप शांत बसा. उद्या अंग पाय धुवून मस्त देवाला देऊ मस्त पत्रिका, आणि मग सगळ्याचे नाव लिहून, नावं काय बातच लिहिणं होती, एका घंट्यात होते नावं लिहून, मग देऊन देता चालले दादा मग.
अं, बरं बरं ठीक आहे. मग गावात काही देशील मग? मग मी उद्या तिकडे चाल चाललो जातो, तू गावात वाटून देजो.
गावात काय आताच घाई आहे का हो? आता मी एकटीच वाटून का, दोघं जोड्यानं जाऊ ना, जोड जोड जाऊ आपण गावात बी वाटाले. आणि जे आपले नेटिव्ह रिश्तेदार आहे, आता नवीन निवायच्या इथं बी द्यावं लागेल ना पत्रिका, तिथे जोड्यानं चाललो जाऊ, मनीषाच्या घरी चाललो जाऊ.
हा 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 मनीषा काय काही येतो म्हणते ते? हं? मनीषा काही येतो म्हणते?
अजून फोन नाही आला तिचा. तिची ननद आली आहे बापा, आता तिच्या नंदीचे सासू सासरे बी येणार आहे म्हणते, तर ते येईन तीस तारखेपर्यंत येईन तरी. फोन नाही आला अजून, काही येते काही नाही तर.
तू कर ना मग फोन कर. आणि आपला घोळम्या कधी येते? अजय अजय कधी येते?
हो तोही येते उद्या, उद्या येते तो बी, उद्या सकाळपर्यंत तोही येते.
बरं ठीक आहे, मग मनीषाला फोन कर आणि तिला विचारून घे कधी येते तर. हं? मांड आता चहा, मांड आता.
चहाच बनवू का, दुसरं काही खाण नाही ना चहासोबत?
नाही नाही, आता काही खात नाही, चहाच बनव फक्त, चहाच कर.
हॅलो
आई, मी बोलते. झाला का स्वयंपाक?
बापा बापा, आ मनीषा दिवसभर टाइमच नाही भेटला का हो बाई? आ गेले का तर ननदीचे सासू सासरे काय त्याच्या खवदवीत तुला टाइम नसन भेटला नाही, दिवसभर कामं झाली असन. हं? एकही फोन केला नाही दिवसभरात.
आई, मी स्वतःच फोन नाही केला. माझे माझी ननद आणि तिचे सासू सासरे ते तर आले आणि लगेच गेले. जास्त म्हणजे अर्धा तास थांबले आणि लगेच चालले गेले.
काऊन काऊन अर्धाच तास थांबले? हा एक रात्र तर राहायला पाहिजे होतं. जेवण खाऊन गेले का मग? आणि तुझी ननद ते बी गेली का त्याच्या संग?
आई काय सांगू तुला, नाटकच झालं. हा खूपच असं म्हणजे काहीतरीच झालं. माझ्या ननदबाई ना तिनंच धका धकात नेला तिच्या सासू सासऱ्याले. जेवू जेवू बी नाही दिलं. हे आई माझी सासू म्हणतच राहिले, मी पण म्हणतच राहिले की जेवण करून जा, जेवण करून जा. माझ्या ननदबाईनं बिलकुल ऐकलं नाही. त्यांची होती आई इच्छा जेवण करायची, पण ही ना धकात धकात घेऊन गेली त्याला.
आमाय काऊन काऊन धकावत धकावत नेलं का? का पागल आहे का हो तुझी ननद? हा सासू सासऱ्याला असं धकावत धकावत नेत असते काय?
ते माझ्या ननदबाई विषयी काही म्हणजे असं करते तसं करते, जेवायला बरोबर देत नाही आणि मुलाला त्यांच्या जवळ जाऊ देत नाही, असं तसं सांगत होते ना ते. तर माझ्या ननदबाईला नाही आवडलं. मग आता ननदबाईला वाटलं आता माझ्या माझा पुरा भांडा फुटते, आता माझ्या पुऱ्या करामती माझ्या आईला माझ्या दादाला माहित होते, तर म्हणून तिने मग घेऊन गेली. असं झालं.
हा असं काय, बरं झालं जाऊ दे. आणि मग ते गेले मग तरी तुले फोन करायला टाइम नाही भेटला. आता किती दिवस राहिले हो मनीषा? आता दहा दिवस. आता येऊन जाय ना बाई, येऊन जाय ना, जवायले अन्न मागून येऊन जाय. आता गेली ना तुझी ननद, आता येऊन जाय ना आता, मला जरासा हात आसरा होईन व.
हो आई, मी म्हटलं माझ्या सासूला म्हटलं, माझी सासू काय म्हणत आहे माहिती का आई?
आता काय म्हणते बापा तुझी सासू? हा काही जाऊ नको म्हणते का बाबा भावाच्या लग्नाले? हा असं काही आहे का तिच्या मनात?
आई माझी सासू म्हणते की भावाचं लग्न असलं म्हणजे भाऊ घ्यायला येते म्हणते, हा मुलीचा काही मान सन्मान असतो म्हणते, तशीच नको जाऊ म्हणते तू तिथे, तुझा भाऊ घ्यायला येईल तेव्हाच तू जाय म्हणे, अशी म्हणायला लागली. आता काही नाही अजय, अ- अजय कधी येईल आणि कधी मला घ्यायला येईल? हं?
अ my असं राहते काय व? काही बी आहे तुझी सासू तर नवीन नवीनच पद्धत काढते. अशी काही कुठं काही पद्धत आहे का अशी? भावाचं लग्न असलं तर तोच भाऊ घेवायला येते, आपल्या पायाने येऊ शकते. आज खूप दूर असली पोर बहीण बहीण समजा खूप दूर असली आणि तेव्हा जाते बा भाऊ घेवायला, तिच्याकडून येणं नाही झालं तर. आता तू जवळच तर आहे ना, दोन घंट्यात जवळ तुला आणून सोडते.
आई मी म्हटलं अशी काही पद्धत नसते, काही ग- काही जरुरी नसते. आणि हे त्रिशाचे बाबा पण म्हणाले, पण तरी माझी सासू ऐकायला तयारच नाही. तुझा भाऊ आल्याशिवाय तुला मी जाऊ देत नाही म्हणते. आता सांग आई तुम्ही काय करू? हं?
हा तू चिंता नको करू अशी म्हणते का तुझी सासू? बरं मग आता उद्या येतेस अजय, उद्या येतेस अजय, उद्या सकाळीच नऊ दहा वाजेपर्यंत तो पोहोचते, त्याला पाठवतो उद्या तुला घेवाले, तयारी करून ठेवजो तू.
अच्छा उद्या येत आहे का तो? मग ठीक आहे आई, मग तू पाठव त्याला उद्या, उद्या पाठव त्याला घ्यायला तू. मी तू तो आला घरी तो ति- तो तिथून निघला की तू फोन कर, मी तयारी करते मग.
हो हो चल ठीक आहे मग, काही चिंता करू नको आता. तुझी सासू म्हणते ना तशी घेवाले झाला पाहिजे, बरं म्हणा घेवालेच येते, बस येते मग पाठवतो मी त्याला उद्या.
अ, ठीक आहे आई, मग तू पाठव त्याला घ्यायला.
हो हो. काय बाबा कमलाले तर फुरसतच नाही वाटते आजकाल, भल्लेच कामाला लागले वाटते. हा लग्नाची तयारी भल्ली जोरासोरात चालू झाली वाटते दहा दिवसाच्या पहिलेच. मग काय करू तो इंदिरा, आता अं, दिवसाच किती कमी राहिले, लग्नाच्या तयारीला किती टाइम लागते, एक एक वस्तू ध्याना ध्यानानं आणून ठेवा लागते, मग मग वेळेवर आफत नाही झाली पाहिजे. काही काम असन तर आम्हालाही सांग, आम्ही करू लागतो. हम्म असे समजू नको का तुम्ही एकटे दोघंच आ म्हणून, आम्ही हाव ना हातभार लावाले, आम्ही बी हाव, आम्हालाही सांगत जा काही काम असलं तर.
तू पोरगी आलीच नाही का व? एकुलती एक पोरगी आहे, एकटीच बहीण आहे, आणि तिनं तर पहिले यावाले पाहिजे. अजून नाही आली काय मनीषा? आता ते तिच्या संसारात लागली वाटते ते. हा बोलली काय भावाचं लग्न आहे का काही म्हणून, का जावा बातच म्हणून का काही म्हणून?
हो गड्या कमला, आणि तुझ्या पोरगा अजय त्याचं लग्न आहे तो इथं नाही दिसून राहिला, आणि तुम्ही दोघंच नाचून राहिले इकडे तिकडे इकडे तिकडे. आता पोरगाही नाही पोरगी नाही, हा कसं बाबा? अजय उद्या येईन म्हणे, आता त्यांना सुट्ट्या गिट्ट्या काढल्या महिन्याभराच्या, तर तो उद्या येईन तो. आणि मनीषा,
मनीषाले किती टाइम लागते इच्छेतून येवाले? हं?
हो ना तेच तर सांगतो ना, मोठं घराणं सुरू आहे मा मनीषाच्या घरी, मोठं घराणं सुरू आहे बापा. तर काय सांगू मी आता. हा शांताबाई इंदिरा तुम्हाला तर माहीतच असेल, समजत असेल ना सगळं, जुन्या काय पद्धती राहते काय नाही.
हा जेवढ्या समजते तेवढ्या समजते बाबा. काऊन कायची काय काय पद्धत माहित नाही तुला?
आता त्या दिवशी कपडे घेवायला गेलो होतो, जवळ मनीषा आले होते, तर मनीषाच्या मनानं झालं का बा आता कपडे घेवायला जातो तर संगच मी आई बाबा संग मी चालली जाईन आनंदपूरले. बॅग गिग भरली म्हणते तिच्या सासून, बॅग ठेवायला लावली म्हणते, येऊ नाही दिलं तिले. हम्म चला ठीक आहे, तिची ननद आली होती त्या दिवशी म्हणून येऊ नाही दिलं. आता तिची ननद गेली, तिची ननद चालली गेली तर हिनं म्हणलं असं मनीषानं का आई आता मी जातो, जवायले म्हणलं असं नेऊन द्या. हा ननद गेल्यावर मग आता ते यावाले पाहिजे होतं तिनं. मग आता काय म्हणते तिची सासू? आता तिची सासू म्हणते म्हणते का भावाचं लग्न आहे, ज्या भावाचं लग्न आहे तोच भाऊ नेवाले आला पाहिजे अशी म्हणते म्हणते. आता तुम्हीच सांगा, हे कोणती पद्धत आहे का जुनी, काही रिवाज आहे का? का भावाचं लग्न असलं तर भाऊच घेवाले गेला पाहिजे बहिणीले? हम्म आ, हो हो कमला बरोबर आहे मनीषाच्या सासूचं. पहिले होती अशी पद्धत, पहिले होती अशी पद्धत, भाऊ घेवाले जाय बहिणीले तेव्हा बहिणी ये, अशी होती पद्धत. हो दूर दूर राहत ना बहिणी, लेकरं राहे, आता मग त्याच्यानं काही येणं होय नाही तर म्हणून भाऊ घेवाले जाय आणि घेऊन ये भाऊ, अशी पद्धत होती. तर तेच पद्धत आता तिची सासू लागू करून राहिली. तर तुझ्या भाऊ येईन आणि तुझ्या भाऊच तुले घेवाले येईन तेव्हाच जातो, तशी मी जाऊच नाही देत म्हणते तुले. आता मग काय बिघडलं तर आता येतोयच म्हणतो ना उद्या अजय, पाठवून देजो त्याले, घेऊन येईन. हा तिच्या सासूची खुशी निघून जाईन. हा हा देजो पाठवून, काही फरक नाही पडत. हो आहे पद्धत आहे पद्धत म्हणा जा, ठीक आहे आहे म्हणा, देजो पाठवून आणि घेऊन येवाले लावजो बाबा, जाय तिकडे. हो म्हटले मी मनीषाले, उद्या येते म्हटलं अजय, पाठवून देतो म्हटलं. मग काय काय तयारी झाली व? हा झाली असं अर्धी पर्धी तयारी. आता हे पा विमला ताई कपडे लत्ते घेतले आणि पत्रिका आणल्या बा छापून.
गावकऱ्याला देवाले भुलजो नको व. कमला नाही तर अक्षिता देशीन, अक्षिता देशीन तर आम्ही जेवायला येईन, आणि पत्रिका देशीन तर आम्ही लग्न लावायला येईन. हं?
हो हो याद आहे मले, देईन ना, लय छापल्या पत्रिका कमी नाही पडत, देईन, गावातही वाटून देईन.
टाक बरं कमला, टाक माझ्यासाठी पाणी टाक अंग धुवाले, मी बात अंग धुतो आणि तू अंग धुवून घे पटकन. हम्म आणि ती पत्रिका चढून देऊ देवाले आणि मी फक्त पत्रिका वाटायला चालला जातो मग.
लुंगीनं तर काही दिसता हो तुम्ही, पाहुण्याच्या देखत घालता नको लुंगी, जे आहे ते कपडे तेच घालता चुपचाप. हा काही दिसता.
काही दिसता म्हणजे काही दिसतो?
साऊथ पिक्चरचा गद्दार दिसता, साऊथ पिक्चर मध्ये गद्दार राहते ना असे लुंगी शर्ट पेन घालून, तसे दिसता. हिरो दिसला तर ठीक आहे, घालता नको पाहुण्याच्या देखत गिकत. चला जा बाथरूम मध्ये पाणी टाकून देतो अंग धुवाले, मग मी धुवून घेतो पटकन.
हा दे दे पाणी टाक पहिले, गद्दार म्हणून राहिली. हिरो जराशी खोटं बोलली असती, हिरो म्हणली असती तर काय वाईट झालं असतं तुला? काय बिघडलं असतं काय?
खोटं कायले बोलू मी? हा हिरो कायले म्हणू? गद्दार दिसून राहिले तर गद्दार दिसून राहिले, हिरो दिसले असते तर हिरो म्हटली असती. काहीतरी काहीतरी खोटे बोलू काय?
कमला, हे पाय, थोडीशी मामानाला खुशी भेटली असती, थोडंसं खोटं बोलून दिलं असतं तुनं, हा थोडंसं हिरो म्हणून दिलं असतं तर खुशी भेटली असती मामानाले. हम्म आपल्या खोट्या बोलण्यानं दुसऱ्याला खुशी भेटत असली तर बोला, थोडंसं बोललं तर काय होते?
हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, आता खोटी बोलते मी, खोटी बोलते. हिरो दिसता हिरो, साऊथ पिक्चरचे हिरो.
एवढंही खोटं नको बोलू कमला, सांगून तोंडावर खोटं बोलतो. दे पाणी टाकून चुपचाप. डायलॉग डायलॉग मारून राहिली तर.
हो चला ना बाथरूम मध्ये, इथंच अंग धुता काय? यायले देतो पाणी टाकून आणि पटकन माझ्यासाठी पाणी ठेवतो, पटपट आंघोळा करतो दोघही जण. मग तोपर्यंत येते अजय, मग त्याच्यासाठी पाणी ठेवा लागन, त्याला नाश्ता द्यावा लागन.
आई
<laughs> आम्हाला लवकरच पोचला अजय, मला वाटलं तू दहा वाजेपर्यंत पोचशील, आठ वाजताच पोचला. आज दुसऱ्या गाडीनं आला वाटते. हं?
आई मी एक घंटा पहिलेच्या गाडीनं आलो हो, म्हणून लवकरच पोचलो. आई आता कोणी भल्ली भूक लागली आई, भल्ली भूक लागली. आणि माझ्यासाठी पाणी ठेव अंग धुवाले आणि मग नाश्ता बनव बा पटकन मस्त.
काऊन शिदोरी बांधून नाही दिली का तुझ्या मामीनं? हा आला तवा?
दिल्ली होती आई, दिल्ली होती, शिदोरी दिल्ली होती, तरी बी भूक लागली.
बरं बरं, आता तुझ्या बाबाले पाणी टाकून देतो, थांब जरासा अर्धा घंटा थांब, त्याचं अंग धुवून झालं म्हणजे तू करून घे. हं?
बरं ठीक आहे आई.
आणि ह्या कोणता अवतार बनून आला रे तू? हा त्या त्या इलू इलू गाणं आहे का नाही, इलू इलू, त्या त्या गाण्यातल्या हिरोवाने दिसून राहिला तू तर. हा
अं, काही नाही आई, काही नाही. आता अं, इच्छा झाली तसं गेटअप केलो. तर, अं, मा खुशीसाठी मी काही चष्माही नाही घालून टोपी नाही घालू काय?
बापा, हा जे घालायची इच्छा झाली ते घालायचं, चांगलं आहे ना. पण का नाही अजय, त्याच पिक्चरच्या पिक्चर कोणता आहे तर माहित नाही, पण त्या गाण्यातल्या हिरोवाने दिसून राहिला तू दिसतो. हं? दिल करता है इल्लू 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 इल्लू, तसंच दिसून राहिला तू खरंच. काय बरोबर आहे ना, त्याच गाण्यातल्या हिरोवाने दिसून राहिला ना माझा पोरगं. तर त्या हिरोचं नाव मला माहित नाही, तुम्हाला माहित असेल, दिसून राहिलं का नाही त्याच्याच वाणी. तर चला मग आता नाही का <laughs> आता लग्नाच्या खुशीमध्ये लग्नाचे काम खूप आहे बापा, दहा दिवसावर लग्न आलं. हं? आता तुम्ही व्हिडिओला लाईक करत जा, मग मला अजून चांगलं वाटते, फुर्ती येते मग काम करायला. लाईक मस्त केली तुम्ही का? हं?